मेहंदी लावल्यानंतर मेहंदीचा जो रंग चढतो केसांना तो जर पंधरा ते वीस दिवसामध्ये धुवून निघत असेल किंवा रंग निघत असेल तर ताईनो हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पाहायचा आहे. यामध्ये आपण काय करणार आहोत, मेहंदी भिजवताना अशी एक वस्तू घालणार आहोत ज्यामुळं आपला जो रंग चढणार आहे मेहंदीने केसांना तो बरेच दिवस टिकून राहणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत हे तर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. खूप साधा सोपा उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचा जो रंग आहे मेहंदीने केसांना आलेला तो बरेच दिवस टिकून राहणार आहे. पण ताईंनो त्या अगोदर काय करायचंय, तुम तुम्ही जर या व्हिडिओवरती किंवा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की परत आपली भेट होईल न होईल सांगता येत नाही. आणि या चॅनलवरती तुम्हाला काय काय पाहायला भेटतं तर स्किन केअर म्हणा किंवा Hair केअर म्हणा किंवा तुमचे जे पण कमेंट्स येतात त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवत असेल. तुमच्या ज्या समस्या आहेत तुम्हाला कमेंटमध्ये लिहून सांगायच्या आहेत आणि त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवते. तर त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला बघा या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, तर अशी एक वस्तू मेहंदी भिजवताना आपल्याला घालायची आहे ज्यामुळं आपला आपल्या केसांना जो रंग आलेला आहे मेहंदीचा तो टिकून राहणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय पाहणार आहोत की मेहंदी भिजवायची कशी, हे पाहत पाहतच ती वस्तू आपण यामध्ये ऍड करणार आहोत. तर चला बघा सगळ्यात अगोदर काय करायचे आप करायचंय तर आपल्या केसांच्या लांबीनुसार किंवा आपल्या केस किती दाट आहेत यानुसार आपल्याला काय घ्यायचंय, पाणी घ्यायचं आहे. तर पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि इथं मी माझ्या केसांच्या हिशोबाने पाणी घेते. माझे केस किती आहेत तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत आहे, मी दाखवलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर मीडियम लेंथच्या हिशोबाने मी इथं पाणी घेतलेलं आहे, साधारणतः एक मोठा ग्लास. आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचंय, चहा पावडर. गॅसवरती पाण्याचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा चहा पावडर घातलेली आहे. बस एवढंच घालायचंय, खूप जास्त तामझाम अजिबात करणार नाही आपण. खूप साध्या पद्धतीनं मेहंदी भिजवायची कशी हे पाहणार आहोत. तर एक चमचा चहा पावडर घातलेली आहे. साधारणतः आपल्याला दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचंय, उकळवून घ्यायचंय म्हणा. आणि त्यानंतर हे जे भांडं आहे ते थंड होण्यासाठी फॅन खाली ठेवा किंवा असंच नॉर्मल जरी हवेत जरी ठेवलं तरी सुद्धा थंड होऊन जाईल. आणि त्यानंतर आता पुढची स्टेप जी आहे ती मेहंदी घ्यायची आपल्याला. पण इथं आपल्याला घ्यायचंय लोखंडाची कढई. लोखंडाची कढई नसेल तर ताईनं तुम्ही काय वापरू शकता इथं. इथं आता बघा बरेच प्रकार आहेत मेहंदी भिजवायचे. आता मी इथं काय करते की मेहंदी जी आहे ती आपले पांढरे केस काळे करण्यासाठी म्हणा किंवा केसांना एक नॅचरल काळा कलर येण्यासाठी मेहंदी भिजवते. जर तुम्ही ब्राऊन कलर आणण्यासाठी मेहंदी भिजवत असाल किंवा केसांना मेहंदी लावत असाल तर इथं लोखंडाची कढई घ्यायची अजिबात गरज नाहीये. तर मी इथं काळा रंग यावा, नॅचरल रंग यावा केसांना त्यासाठी मेहंदी भिजवत आहे, त्यामुळे मी इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही जर दुसरा कोणता कलर येण्यासाठी मेहंदी भिजवत असाल तर तुम्ही कोणतंही भांडं काचेचं म्हणा किंवा स्टीलचं घेऊ शकता. तर बघा लोखंडाची मी कढई घेतलेली आहे आणि इथं आपल्याला गरजेनुसार काय घालायचंय, मेहंदी घालायची आहे. तुमच्या केसांच्या हिशोबाने इथं मेहंदी घालायची आहे. तर मी थोडीशी जास्तच मेहंदी घेत आहे कारण की माझे केस थोडेसे लांब आहेत म्हणा किंवा दाट आहेत म्हणा. तर आणि हे कशामुळे झालेलं आहे हे सगळ्यांना माहीतच असेल, काय काय आपण रेमेडी वापरलेली आहे, काय काय केसांना कोणकोणती तेलं वापरलेली आहेत आणि कशामुळे एवढे जाड झालेले आहेत किंवा एवढे दाट झालेले आहेत हे सर्वांना माहीत असेल. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर माझे मागचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता चॅनलवरती जाऊन. काही तेलं मी बनवलेली आहेत ज्यामुळे आपले केस जे आहेत ते दाट होतात, तुम्ही नक्की भेट द्या चॅनलला. तर बघा, तर इथं मी मेहंदी घेत आहे. परत प्रश्न येणार आहेत बऱ्याच ताईंचा की मेहंदी कोणती घ्यायची. बघा, कुठलीही नॅचरल मेहंदी घ्यायची आहे, कुठले केमिकल त्यामध्ये असायला नको. तर नॅचरल मेहंदी मी जी वापरते ती सांगते. मी कधी कधी नुपूर मेहंदी वापरते, कधी कधी गणपती छाप वापरते. तुम्ही कोणतीही नॅचरल मेहंदी मेहंदी घ्यायची, फक्त त्यामध्ये केमिकल असायला नको. तर बघा, मेहंदी घेतलेली आहे गरजेनुसार आणि त्यामध्ये काय घालायचे आपल्याला, सगळ्यात अगोदर जी वस्तू घालायची आहे ती म्हणजे आपल्याला चहा पावडरच्या चमच्याने एक चमचा हळद घालायची आहे. आता इथं तुम्हाला नवीन वाटेल थोडासा प्रकार, हा हळद कसं काय घालायचं. ताईंनो, हा उपाय तुम्ही करून बघा, तुमच्या केसांचा जो आलेला रंग आहे तो दीड ते दोन ते तीन महिन्यापर्यंत सुद्धा टिकू शकतो. आता हे डिपेंड कशावर असणार आहे, तर तुम्ही कोणत्या प्रकारचं पाणी वापरता यावर सुद्धा डिपेंड असणार आहे. खाऱ्या पाण्याचा वापर तुम्ही केस धुण्यासाठी करत असाल तर लवकर रंग जातो आणि न चांगल्या पाण्याचा जर वापर करत असाल तर रंग जो आहे तो बरेच दिवस टिकून राहतो. तर खाऱ्या पाण्याचा शक्यतो केस धुण्यासाठी वापर करू नका. खाऱ्या पाण्यामुळे आपले केस जे आहेत ते गळतात सुद्धा किंवा कोंडा सुद्धा होतो, त्यामुळे चांगल्या पाण्याचा वापर करायचा. आता मी एक तर गृहीत धरते की आपण चांगलं पाणीच वापरतोय, त्या हिशोबाने सांगते. तर हा जो रंग येणार आहे ह्या हळदीमुळे, तर तो किती दिवस, दोन महिन्याच्या महिन्यापेक्षा जास्त दिवस टिकून राहणार आहे. तुम्ही अनुभव नक्की घ्या. तर बघा, मेहंदी घेतलेली आहे एक चमचा, म्हणजे चहा पावडरच्या चमच्याने एक चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने मेथीदाणा पावडर घालायची आहे आपल्याला. किती घाला मेथीदाणा पावडर जी आहे ती किती घालायची आहे, जवळजवळ सव्वा चमचा मी इथं मेथीदाणा पावडर घालत आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला घालायची आहे जी की माझ्याकडे नव्हती पण तरी सुद्धा मी मेहंदी भिजवलेली आहे, ती आहे आवळा पावडर. आवळा पावडर माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाहीये. जर तुम्ही पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवत असाल तर ताईंनो तुम्हाला काय करायचंय, आवळा पावडर यामध्ये नक्की घालायची आहे. तर बघा, इथं मी सव्वा चमचा मेथीदाणा पावडर घातलेली आहे. मेथीदाणा पावडर म्हणा किंवा जी कोणती मी हळद वापरलेली आहे किंवा ज्या कोण जी कोणती मेहंदी वापरलेली आहे, सगळं काही मी इथं टॅग केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. किंवा व्हिडिओच्या खाली जिथं पण प्रोडक्ट्स म्हणून लिहिलेलं आहे तिथं क्लिक केलात की तुम्ही त्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू शकता, तेही डिस्काउंटमध्ये. तर बघा, मेथीदाणा पावडर सम सव्वा चमचा घातलेली आहे आणि हा आवळा पावडर आपल्याला सव्वा चमचा घालायची आहे. पण आता माझ्याकडे आवळा पावडर नाहीये म्हणून मी घातलेली नाहीये. तर त्यानंतर आपल्याला एक चमचा, छोट्या चमच्याने एक चमचा, पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला काय घालायचं, एक चमचा अ, मोहरीचं तेल घालायचं आहे. इथं तुम्ही मोहरीचं तेल वापरा किंवा इथं तुम्ही खोबऱ्याचं तेल मा-, वापरा, तुमची मर्जी आहे. तर मोहरीचं तेल आपल्याला एक चमचाच घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय, मिक्स करून घ्यायचंय हलकंसं आणि मग आपल्याला थंड झालेलं चहा पावडरचं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. गाळून डायरेक्ट तुम्ही ॲड करू शकता यामध्ये, नाहीतर गाळून अगोदर गाळून एखाद्या कपामध्ये ग्लासामध्ये घ्या आणि त्यानंतर थोडं थोडं करून या मेहंदीमध्ये भिजायला म्हणजे मेहंदी जी आहे ती भिजवायला सुरुवात करा. सुरुवातीला तुम्हाला मेहंदीमध्ये गाठी वगैरे वाप-, वाटत असतील तर गाळून म्हणजे मेहंदी जी आहे ती चाळून वगैरे घ्यायची गरज नाहीये. आपण आता या मेहंदीला जे आहे ते वारंवार मिक्स करत राहणार आहोत, त्यामुळे या गाठी आपोआप फुटणाऱ्या आहेत. बघा इथं मला एक अंदाज आहे म्हणून परफेक्ट मी पाणी जे आहे ते ठेवलं होतं. तुम्हाला जर अंदाज नसेल तर ताईंनो काय करू शकता, वाटत असेल की अंदाज चुकीचा होऊ शकतो किंवा आपल्याला एवढा अनुभव नाहीये, मेहंदी पहिल्यांदा जे, जे पण भिजवत असतील किंवा त्यांना थोडंसं सवय नाहीये किती प्रमाणामध्ये पाणी लागेल वगैरे, त्यांनी काय करू शकत करावं तर पाणी थोडंसं जास्त घेतलं तर चालेल. जर पाणी कमीच पडलं तर नॉर्मल पाणी सुद्धा घातलं तरी थोडंसं थोड्या प्रमाणामध्ये नॉर्मल पाणी घातलं तरी सुद्धा चालून जाईल. तर व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे, त्यानंतर झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर बघा आपल्याला दोन दोन तासाला ही जी मेहंदी आहे ती हलवत राहायचंय, मिक्स करत राहायचं आहे. बऱ्याच ताई म्हणतात की आ, जास्त वेळ जर आपण मेहंदी अशीच ठेवली तर बुरशी येते, पण आपल्याला बुरशी येऊ द्यायचं नाहीये, कारण की सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. जेव्हा तुम्ही रात्री झोपता त्यावेळेस ठीक आहे, त्याला मिक्स केलेलं नाही, पण जेव्हा पण तुम्ही सकाळी उठता तेव्हा परत मिक्स करायचं आहे. आणि आता काळा कलर येण्यासाठी आपल्याला किती तास ही मेहंदी या भांड्यामध्ये ठेवायची आहे, तर आपल्याला साधारणतः चोवीस तास ही मेहंदी जी आहे ती या लोखंडी भांड्यामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला जर ब्राऊन कलर वगैरे आणायचा असेल, बरगंडी कलर वगैरे आणायचा असेल तर तुम्ही दोन तीन तासामध्ये मेहंदी केसांना लावू शकता. पण इथं मी पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवत आहे, मेहंदी लावत आहे, त्यामुळे मी इथं चोवीस तासानंतरच ही जी मेहंदी आहे ती लावणार आहे. बघा लोहगुण आहेत, अ, जे की आपल्या मेह-, मेथी, अ, मेहंदीमध्ये मिक्स होणारे आहेत आणि आवळा पावडर जर असेल तर खूपच उत्तम. आप-, आपण या मेहंदीचा वारंवार जर उपयोग करत राहिलो तर आपले केस जे आहेत ते कालांतराने जे पण पांढरे झालेले केस आहेत ते काळे काळे होत जाताना तुम्हाला दिसतात. पण हे अकाली झालेले पांढरे केस असायला हवेत. जर वयानुसार तुमचे पांढरे केस झालेले असतील तर तुम्हाला काय करावं लागतं, मेहंदी ही लावावीच लागेल. अ, म्हणजे पन्नास साठ वयानंतर परत ते केस जे आहेत ते काळे होणार नाहीयेत. जर अकाली झाले असतील पांढरे केस कुठल्याही कारणामुळे, दुसऱ्या इतर कुठल्या कारणामुळे, तर हे पांढरे झालेले केस नक्की काळे होतात, याचा, याची गॅरंटी मी देऊ शकते. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने मेहंदी जी आहे ती भिजवायची आहे. हळद ही जी आपण यामध्ये घातलेली आहे यामुळे होतं काय की आपला मेहंदीने जो रंग आलेला आहे केसांना तो बरेच दिवस टिकतो. यासाठी आपल्याला हळद ही वस्तू जी आहे ती नक्की घालायची आहे, विसरायचं नाही, स्किप करायचं नाहीये. तर अशा पद्धतीने आपण मेहंदी जी आहे ती भिजवलेली आहे. मी चोवीस तासानंतर ही मेहंदी केसांना लावणार आहे आणि आशा करते तुम्हाला सुद्धा लक्षात आला असेल की काय काय यामध्ये यूज केलेला आहे, कशासाठी यूज केलेला आहे. पण मेहंदी वेगवेगळ्या पद्धतीने भिजवली जाते वेगवेगळ्या कारणांसाठी, हे मी अगोदरच पूर्वी शेअर केलेलं आहे. आणि इथं फक्त आणि फक्त मी पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवते, त्यामुळे एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुरेशा आहेत. आणि रंग बरेच दिवस टिकावं, कारण की आता थंडीचे दिवस आहेत, नेहमी नेहमी ला मेहंदी लावणं शक्य होत नाही, थंडी आहे, त्यामुळं रंग बरेच दिवस टिकावं यासाठी सुद्धा मी काय केलेली आहे, हळद घातलेली आहे. तर आशा करते तुम्ही सुद्धा हे नक्की फॉलो कराल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवला असेल. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय.